संजीवनीचं लग्न, पंकज भाऊच्या मुलीचा वाढदिवस, आज एवढे कार्यक्रम होते. लग्नाची तारीख दाट, वाढदिवसाची तारीख दाट. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. मग काय झाली ना सुरुवात सकाळची आरशात फोटो काढण्याने. पारावर आलो तर पीठ वाटणे चालू होते. एकीकडे सुदाम मास्तर, दुसऱ्या साईडला मी सेल्फी काढून घेतली. एका भाऊला म्हटलं, मी सगळ्यांचे व्हिडिओ काढत असतो, मग माझा पण व्हिडिओ काढ ना. सकाळीच वांगे चिरायला लागले तर सकाळच्या 8 पर्यंत पूर्ण वांगी चिरून काढली जातात. मग काय सगळेच म्हटल्यावर आपण पण वांगी चिरू लागले. तर अशा प्रकारे आमच्या गावामध्ये वांगे चिरण्यासाठी मित्रमंडळ येतात. मग काय आम्ही पण नवीन कॉलनीमध्ये चक्की आणण्यासाठी आलो. पटापट गाडीवरती चक्की टेकवली. चक्की घेऊन आलो तर आता पूर्णपणे वांगी चिरल्या गेले होते. कसं आहे मग आमच्या गावाचे नियोजन लग्न असल्यावर कार्यक्रम कोणताही असो, राजू दादा हजरच असतात बरं का. सकाळचे 11:30 वाजले होते. मदत करण्यासाठी हो भरत आला आणि आम्ही निवांतपणे बसलो, कारण स्वयंपाक हा 1 वाजता चालू करायचा होता. दुसऱ्या बाजूला गावातील प्रतिष्ठान मंडळी. नंतर आता गणेशची एंट्री झाली होती आणि त्याच्यासोबत आमचा टायगर सुद्धा आला होता, म्हणजे शिव हो. पण मध्येच त्याला नाना दिसले आणि तो पळत गेला. ही आमच्या गावची स्वयंपाक रूम बर का. दुसऱ्या बाजूला राशनच्या कामासाठी काही मंडळी आली होती. आता आलो तो खूप दिवसानंतर शेतात. शेतात आलो तर काळू भेटला. नंतर आमच्या शेतात फेरफटका मारला. हा आमचा शेळ्यांचा गोठा मला दाखवला आहे खूप व्हिडिओ मध्ये. निघालो मग पटापट आता गाडीवर बसून गावामध्ये आलो तर अजून कार्यक्रमाला सुरुवात झालेली नव्हती. हे सागरचे मित्र, आपण व्हिडिओ काढत असलो ना मग काही काही जण व्हिडिओ मध्ये पुढे येतात.
这你别笑。
आता आलो होतो आम्ही पत्रावळ्या आणि ग्लास नेण्यासाठी. नवरीचा भाऊ सुद्धा सोबत आलेला होता. मग काय आपण पण नवरीच्या भावासोबत सेल्फी काढून घेतली, सबूत म्हणून हो. गणपत काय म्हणतो बघा. काही वेळानं घरी आलो तर प्रशांत भाऊच्या मेडिकलमध्ये थांबलो. लखन भाऊ दिसले म्हणून व्हिडिओ काढायला लागलो. लखनच्या नादा मलाच लागलो. नंतर बाबासाहेब ज्ञानेश्वर दिलीप मास्तर भेटले. पंकज भाऊचा केव्हापासून फोन येत होता. मग काय गेलो ना मी सर्वजण पंकज भाऊच्या घरी, कारण पंकज भाऊच्या मुलीचा वाढदिवस होता. तर ही आहे स्वीट गर्ल श्रीनिका. आता पंकज भाऊंनी मस्तपणे माझाची बाटली आणली होती, पण श्रीनिका काही देना. मग काय आपण पण श्रीनिका सोबत सेल्फी काढून घेतली. बाबासाहेबने मस्तपणे आता ग्लास भरले होते. आता आलो तुम्ही पारावरती. कसं आहे ना, आता पाहुणे मंडळी आले होते, भेटीगाठी चालू होत्या. पाहुणे मंडळींना ज्यूस द्यायच्या ऐवजी मीच 2-4 पेले पिऊन घेतले. व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून आपण पुढच्या भाग 2 मध्ये बघणार आहोत खूप काही, म्हणून व्हिडिओला लाईक फॉलो करून घ्या. रामकृष्ण हरी.